अनंतपाळ तहसीलवर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. बसवेश्वर चौक ते तहसील कार्यालयापर्यंत चालत जाऊन तहसीलदारांना दिले महाविकास आघाडीकडून निवेदन. हेक्टरी पन्नास हजाराची केली मागणी. नदीकाठच्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्यावे, महाविकास आघाडीकडून केली मागणी. या आक्रोश मोर्चासाठी तालुक्यातील शेतकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, डॉक्टर सेलचे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, शेतकरी नेते रंगा राचुरे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिकराव गायकवाड, प्रदेश सचिव महादेव आवाळे आदी मान्यवर या आक्रोश मोर्चासाठी उपस्थित होते. यांचे मार्गदर्शन झाले. शिरूर अनंतपाळ तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे, पीक विमा मंजूर करावा, नदीकाठच्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्यावे आदी मागण्याचे निवेदन तहसीलदार लालासाहेब कांबळे यांना देऊन शासनाला कळवावे अशी मागणी महाविकास आघाडी व शेतकरी यांच्याकडून करण्यात आली.
साडेसहा हजार तोंडावर मारणार.
यावेळी शासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आबासाहेब पाटील, भागवत वनगे, संजय बिराजदार, रामकिशन गजबे, सोमेश्वर बिराजदार, सुधीर लखनगावे, अशोक कोरे, अकबर तांबोळी, सु ॲडव्होकेट सुतेज माने, जावेद मुजावर, सोमेश्वर तोंडाळे, तानाजी वलांडे, एस एन पाटील, सादक पटेल व तालुक्यातील शेतकरी, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते सर्व उपस्थित होते.
जिल्हा परिषद आहे आणि आपण बी कसं ते तुम्ही म्हणलेलं खरं आहे रंगांना, सरकारकडे पैसेच नाही ते लाडक्या बहिणीला तू तुझं तुझं बघ ना, सरकारकडे हाय का नाही ठरवणारे आपण कोण आहोत? नाही म्हणून का बसल्यात का? अदानी अंबानीला देताना बरे पैसे.
परंतु यावेळी
भाजपवाल्याचं करायचं काय?
राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोकराव पाटील यांचा बॅनरवर फोटोसुद्धा दिसला नाही किंवा त्यांच्या समर्थकांनी अशी चर्चा सुरू केली की ते या कार्यक्रमासाठी उपस्थित सुद्धा राहिले नाही.
अरे भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला नुकसान भरपाई, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके यांनी दिलेली प्रतिक्रिया.
काय जनतेत खूप मोठ्या प्रमाणावर शंभर टक्के जिल्ह्यातल्या प्रत्येक बासष्ट मंडळातल्या प्रत्येक शिक्ष शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. सरकारनं उगाच चाल ढकल नखरेबाजी करू नये, असं टाळून तुम्हाला काही मिळणार नाही. शेतकऱ्याचा तळताड घेऊ नका. चिपडी मदत सहा साडेसहा हजारची देऊन तुम्ही शेतकऱ्याचं भलं करू शकत नाही. लोककल्याणकारी शासन आहे. लोककल्याणकारी शासनानं तुम्ही उद्योगपतीचे बारा बारा लाख कोटीचेच कर्ज माफ करता. आता मरलेला शेतकरी तर त्याला द्यायला पैसे नाहीत म्हणता. आम्ही का लाडकी बहीण मागत होतो का? काम न मागता तुमची गरज आली की तीन हेक्टरची मर्यादा करता.
तेरा हजार सहाशे करता आणि जेव्हा आमची गरज आहे आम्ही मरलेलो तेव्हा साडेआठ हजार करला लाव, दोन हेक्टरची मर्यादा करला. एवढं बैमान सरकार वागत असल्यामुळं शेतकऱ्यात प्रचंड आक्रोश आहे, संताप आहे आणि ह्या संतापाचा अंत सरकारनं बघू नये. नीट पद्धतशीर माणुसकीनं आपण माणसाच्या पोटाला जन्म लाव आणि ह्या शेतकऱ्यांनी उत्पन्न केलेलं अन्न खावलं लाव ह्याची जाणीव ठेवून तात्काळ इज्जतीनं मदत मदत करावी.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
नीट सन्मानजनक पन्नास हजार हेक्टरी अशी आमची.